नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण स्कॉलरशिपमधील विशेषण म्हणजे मराठी व्याकरणातला विशेषण हा भाग पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण विशेषण म्हणजे काय हे जाणून घेऊया. या ठिकाणी पहा, व्याख्या दिलेली आहे. विशेषणाची व्याख्या आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. तर पहा, पुन्हा एकदा सांगतो मी, विशेषण कशाला म्हटलं जातं? तर नाम जे आहे म्हणजे नाव जे आहे त्याच्याबद्दल एखादा शब्द काय करतो, आपल्याला अधिक माहिती देत असतो, तर त्या शब्दाला विशेषण या ठिकाणी म्हटलेलं आहे. आपण उदाहरण पाहिल्यानंतर लक्षात येईल. पहा, उदाहरण पाहूया. पहिलं पहिलं उदाहरण पाहूया. कोळसा काळा असतो. तर पहा, आपल्या सर्वप्रथम व्याख्या सांगितलेली आहे की नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी कोळसा काळा असतो, मग या वाक्यातील विशेषण कोणतं आहे? तर या वाक्यातील काळा हे विशेषण आहे. मग हे काळा हे विशेषण का आहे? तर या ठिकाणी नाम आहे कोळसा, नाम आहे कोळसा. मग कोळसा याच्याविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द कोण आहे? तर काळा. म्हणजे कोळसा कसा आहे? तो काळा आहे. म्हणजे या ठिकाणी या वाक्यामध्ये काळा हे काय आहे? विशेषण आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. राम हुशार मुलगा आहे. तर पहा, या वाक्यामध्ये राम हे नाम आहे. राम हे काय आहे? नाम आहे. मग या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द कोणता आहे? तर हुशार. म्हणजे या ठिकाणी राम कसा आहे? तर हुशार आहे. म्हणजेच या ठिकाणी या वाक्यामध्ये हुशार हे विशेषण आहे. म्हणजे पहा, विशेषणाची व्याख्या काय सांगितली? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणत असतो? विशेषण असं म्हणत असतो. तर पहिलं वाक्य आहे कोळसा काळा असतो. कोळसा कसा असतो? काळा. म्हणजे कोळसा हे नाम झालं आणि काळा हे काय झालं? त्याचं विशेषण झालं. दुसऱ्या वाक्यात राम हे नाम झालं आणि त्याच्याबद्दल माहिती सांगणारा शब्द किंवा त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द हुशार आहे. म्हणजे हुशार या ठिकाणी काय झालं? विशेषण झालं. त्यानंतर आपण तिसरं एक्झाम्पल पाहूया. कारले कडू असते. तर पहा, या वाक्यामध्ये कारले कडू असते, या ठिकाणी कारले हे नाम आहे आणि त्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे कडू. म्हणजे कारले कसं असतं? तर कडू असतं. म्हणजे या ठिकाणी या वाक्यामध्ये कडू हे विशेषण आहे.
सर्वप्रथम पहा की पहिलं वाक्य जे आहे कोळसा काळा असतो, याच्यामध्ये काळा हे काय विशेषण आहे. त्यानंतर दुसरा पाहिला आपण राम हुशार मुलगा आहे, म्हणजे या ठिकाणी हुशार हे काय विशेषण आहे. कारले कडू असते, म्हणजे कारले याविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द कडू आहे, म्हणून या ठिकाणी कडू हे काय विशेषण आहे. चला तर आपण यानंतर विशेषणाचे स्थानावरून दोन प्रकार पडतात, तर ते कोणते दोन प्रकार असतात ते आपण पाहूयात. या ठिकाणी पहा, विशेषणाचे दोन त्याच्या स्थानावरून काय होत असतं, दोन प्रकार पडत असतात. मग हे पहिलं जे प्रकार आहे आधी किंवा पूर्व विशेषण आणि दुसरा कोणता आहे विधी किंवा उत्तर विशेषण. मग हे विशेषणाचे स्थानांवरून दोन प्रकार पडत असतात, म्हणजेच आधी किंवा पूर्व विशेषण यामध्ये काय होत असतं, जे वाक्य जे आहे त्या वाक्यामध्ये नामाच्या अगोदर म्हणजे नामाच्या पूर्वी हे विशेषण येत असतं आणि विधी किंवा उत्तर विशेषण याच्यामध्ये काय होत असतं तर नामाच्या नंतर या ठिकाणी विशेषण येत असतं. आपण उदाहरण पाहिल्यानंतर लक्षात येईल. पहिल्यांदा आधी किंवा पूर्व विशेषण याविषयी माहिती घेऊया आपण. तर पहिलं एक्झाम्पल पहा, पहिलं उदाहरण आहे हुशार. तर या ठिकाणी आधी किंवा पूर्व विशेषणाचं पहिलं एक्झाम्पल पाहतोय आपण, हुशार मुले शांत असतात. तर या ठिकाणी पहा ही मुलं जी आहेत, मुले कशी आहेत, हुशार आहेत, म्हणजेच या ठिकाणी हे मुले ही नाम आहे. ह्या नामाच्या अगोदर काय झालेलं आहे तर हे विशेषण आलेलं आहे, म्हणजे या विशेषणाला आपण काय म्हणतो, आधी किंवा पूर्व विशेषण असं म्हणत असतो. त्यानंतर विधी किंवा उत्तर विशेषण याचं एक आपण उदाहरण, कोकिळ काळा असतो. या ठिकाणी पहा, तर विधी किंवा उत्तर विशेषण याच्यामध्ये काय होत असतं तर वाक्यामध्ये जे नाम आहे, नाम या ठिकाणी कोकिळ हे नाम आहे आणि काळा हे काय विशेषण आहे, म्हणजेच विधी किंवा उत्तर विशेषण याच्यामध्ये नामाच्या नंतर जे विशेषण येतं त्याला विधी किंवा उत्तर विशेषण असं म्हटलं जात असतं. म्हणजेच या ठिकाणी आपण पाहतोय विशेषण, मग या विशेषणाचे स्थानावरून, कशावरून, स्थानावरून दोन प्रकार पडतात. स्थानांवरून दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे तो आधी विशेषण किंवा पूर्व विशेषण असं त्याला म्हटलं जातं आणि दुसरा प्रकार जो आहे त्याला विधी किंवा उत्तर विशेषण असं म्हटलं जात असतं. मग आधी किंवा पूर्व विशेषण याच्यामध्ये काय होत असतं तर नामाच्या अगोदर हे विशेषण येत असतं आणि विधी किंवा उत्तर विशेषणामध्ये काय होत असतं तर नामाच्या नंतर विशेषण येत असतं. लक्षात आलं सर्वांच्या? तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांबरोबर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.